बातमी आहे बारामतीतून आज शरद चंद्रजी पवार यांचा बारामती तालुका जनसंवाद दौरा आहे तालुका जनसंवाद दौऱ्यात युगेंद्र पवारही उपस्थित आहेत आज त्यांनी तालुक्यातील विविध ठिकाणी भेट देत ग्रामस्थांशी संवाद साधला या दरम्यान शरद चंद्रजी पवार काय म्हणाले पाहुयात

दिल्लीमध्ये गेलो चर्चा होती प्रचा होती आणि लोकांना चिंता वाटायची पण ज्या वेळेला त्यावेळेला आपली वैराजीच्या वैरवतीचा वाय प्रश्न घेतात आणि जी पंचेचाळीस भागाच्या लोकांनी मिळते मी सांगा मी साठी देतो की देशाच्या लोकशाही